Kalina विधानसभा मतदारसंघातील कुर्ला परिसरामध्ये शिवसेनेच्या वतीने Dharmaveer दोन चित्रपटाचा मोफत शो भारत सिनेमा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. यावेळी कुर्ला परिसरातील नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, विभाग प्रमुख आमदार मंगेश कुडाळकर साहेब या सर्वांच्याच मार्गदर्शनाने आम्ही विधानसभेतील प्रत्येक महिला, पुरुष आणि आमच्या शिवसैनिकांपर्यंत आणि नागरिकांपर्यंत हिंदुत्वाची लढाई, संघर्षाची लढाई कशा पद्धतीने केली त्या संदर्भात आम्ही हा मूवी दाखवत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप चांगल्यापैकी आम्हाला भेटत आहे. येणाऱ्या विधानसभा लक्षात घेता सर्वच विधानसभेतून आमचा चांगला प्रतिसाद आहे.
किती ठिकाणी हा शो तुम्ही मोफत दाखवलेला आहे त्याविषयी काय सांगा?
आम्ही पी व्ही आर फिनिक्समध्ये दाखवला आहे, आता भारत टॉकीजला दाखवला आहे. जसं जसं आम्हाला रिक्वायरमेंट येते तसं तशा दृष्टिकोनाने जिथे त्यांना सोयीस्कर बे वेळ भेटेल त्या अनुषंगाने आम्ही ते दाखवतो.
नागरिकांचा या सगळ्या चित्रपटाला कसा प्रतिसाद मिळतो त्याविषयी?
आता खूप उत्तम प्रतिसाद भेटतो आहे. तुम्ही तर आता बघितलं असेल, जे न्यूजवाले जे कवर करतायत, लोकांच्या आम्हाला हे येत आहेत प्रतिक्रिया, खूप चांगला मूवी आहे. ह्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा संघर्ष, बाळासाहेबांच्या माध्यमातून आनंद दिघे साहेबांचा संघर्ष, हिंदुत्वाविषयी निष्ठा समाजाची ती यातून दिसून येते आणि त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे.
शिवसेना शाखा क्रमांक एकशे सहासष्ट व आमचे Kalina विधानसभा प्रमुख Dashrath Sakpal यांच्या नेतृत्वाखाली आमच्या महिला शाखा प्रमुख रोशनी पांचाळ व शाखा प्रमुख किरण माने, शाखा प्रमुख निलेश झांजे यांच्या सर्व मेहनतीने आजचा Dharmaveer टू आमच्या ह्या विभागातील, कुर्ला विभागातील महिलांना हा पिक्चर दाखवण्याचा आम्ही ह्या ठिकाणी जो प्रयत्न केलेला आहे. विशेषतः म्हणजे कुर्ला हा एक संवेदनशील एरिया असल्यामुळे ह्या धर्मवीर टूमध्ये आम्हाला हिंदुत्वाची जाणीव करून दिलेली आहे आणि आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, ज्यावेळी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पण हिंदुत्वाची कास सोडू नका हा त्या पिक्चरमध्ये दाखवून दिलेला आहे आणि बाळासाहेबांचे पण जे विचार होते हिंदुत्वाचे, ते विचार या कुर्ल्यामध्ये आज जे आमच्या महिला पक्षासाठी काम करतायत आणि धनुष्यबाण, शिवसेना, भगवा झेंडा हा ह्या कुर्ल्यामध्ये अविरत फडकत राहावा ह्या दृष्टिकोनातून महिला ह्या आपल्या पक्षाच्या रणरागिणी म्हणून काम करत असतात आणि ह्या नवरात्रीचा आज हा भाग आहे आणि ह्या नवरात्रीच्या रूपाने या दुर्गामाता आज ह्या हिंदुत्वाचा विचार घेण्यासाठी ह्या सिनेमाचा आनंद घेण्यासाठी आम्ही त्यांना ह्या ठिकाणी बोलवलेलं आहोत, आमंत्रित केलेलं आहोत. आमच्या ह्या कार्यक्रमाला विधानसभा प्रमुख Dashrath Sakpal, शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख, इतर शिवसैनिक असंख्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांचं खरोखर मनापासून स्वागत करत आहोत.
महाराष्ट्रामध्ये सर्वत्र Dharmaveer-2 हा चित्रपट मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाल्यापासून जवळजवळ सात करोडपेक्षाही जास्त त्याची त्याचे शो म्हणजे बिझनेस झालेला आहे आणि त्याला लोकांचा मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जे शिवसैनिक आहेत त्यांनी ते आवर्जून हा चित्रपट पाहण्यासाठी रांग लावत आहेत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.